पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. माझ्या सासूबाई आणि हे आमचे हे दोघंजण गेले होते गावी, म्हणजे त्यांच्या मामाकडे. आणि मामाकडून काय काय आणले बरं आपण थोड्या वेळात बघूया. मंडळी संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि आत्ता इतक्या उन्हामध्ये हे दोघंजण आले आणि आता ते दोघंजण आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी आत्ता डाळ भात केलेला आहे. चहा ठेवते मस्तपैकी, नाहीतर मग एवढ्या गरमीमध्ये आपण चहा अवॉइडच करायला पाहिजे. मी त्यांना लिंबू पाणी बनवते. हे बघा आमचे शेठ बोचकं घेऊन आलेले. याच्यात काय हो?
शाळू आहे.
शाळू. शाळू म्हणजे ज्वारी, याच्यामध्ये ज्वारी आहे. तर सासूबाई कुठे राहिल्या आमच्या? बाई कुठे आहे? खाली आहे, खाली आहे बाई. बाई म्हणजे माझे सासू. काय रे तू काय करतोय? हा बघा इथं माकडासारखा बसलेला आहे मोबाईल घेऊन. मोबाईल नाही घ्यायचा बाळा. हे आमचं मंदिर छानपैकी. आणि इथे हे मला हा एरिया खूप आवडतो, कारण इथे मस्तपैकी बाईंनी छोटे छोटे रोपं लावलेले आहेत, खूप छान वाटतं. याच्यामुळे शो येते गॅलरीला. काय आला दम लागला?
मग
बघू बरं.
चालेल.
भिकारी. अजून केवढं आणायचंय? किती बोचके अजून?
चार चार का पाच.
चार का पाच? बाई काय आणलं तुम्ही माझ्यासाठी खाऊ?
तू गप गप नको व्हिडिओ काढू गप.
का
शांत बस जरा.
का पण
गप्प बस, शांत बस. आमचा अवतार बघ तू काय करते.
अवतार तुम्ही कोणत्या पण अवतारात छान दिसतात. माहेर से क्या केला आहे? मिरच्या. हे सगळं झाडाच्या?
हा,
हा,
बाबा
बाईने तोडलं
मीच तोडले.
कसल्या भारी आहेत. आणि काय आणलं? हे भेंडी पण आपल्या इकडच्या
शेतात.
नाही, शेतातले मामाकडचे.
शेतातल्या. बाबा किती सुंदर आहेत आणि मोठ्या मोठ्या.
मामा
सुनेसाठी काय आणले?
वेळ आणि
भेळ,
काय घालू?
वांगी. बापरे केवढे मोठे मोठे आहेत ते. वा वा वा, खूप सुंदर आहे हो वांगी,
बघ शेतातले आंबे सुंदर आहेत, सुंदर आहे, सुंदर.
किती भारी आहेत ते. बाईने माझ्यासाठी आणले, कोणी विश्वास करेल सुनेवर एवढं प्रेम एखाद्या सासूचा?
लाईट लाव.
बाई लाईट लावा ना. आ आता कसं अवतार मग त्याला काय होते?
अवतार कसा आहे? फोटो काढते कुत्री.
केवढा आहे पपई सारखा आहे
आई शपथ, बघा ते आंबे.
अजून.
काढाय पाहिजे ना का बाळा?
माझ्यासाठी स्पेशल माझ्या सासूने काय काय आणले बघा.
देते पडलं ते म्हणून. होय,
अगं बाई सासूबाई थकले ग बाई. अरे काडीपत्ता सुकले की काय करायचं?
तर वापरायचा जसा आपण कढीपत्ता वापरतो तसा.
का तो कडक होतो ना,
कडक झालं तर काय फरक पडला?
हा, मग काय फरक पडतोय?
आता धू कढीपत्ता.
चुरा होऊन जातो,
हा,
नाही होत, काय नाही होत.
चुरा होऊन जातो.
अरे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचा सुकवून.
चालते.
हा.
मग आपण जेव्हा सुकत होतो तेव्हा फेकून देत होतो.
पडे.
आता तो काळा पडलेला नाही,
काळा पडतो ना रे बाबा.
मग हा काय गोरा आहे?
ते आता हिरवा हिरवा राहील बघ ना.
ठीक आहे. तर अ, अशा प्रकारे मी कैरी कापून घेतलेली आहे. काही लोक कैऱ्यांमध्ये मीठ मसाला टाकतात, पण मला साखर आवडते.
नाही
तुम्ही सुद्धा करून बघा. साखर कच्च्या कैरीवर साखर टाकायची आणि साखर टाकल्यानंतर थोडा वेळ ठेवायचं, मग त्याला जे पाणी सुटतं ना, आहा हा हा, त्याच्यानी त्या कैरीचा स्वाद इतका उत्तम लागतो ना.
गावाला लय पाऊस झाला.
एकदा टेस्ट तर करून बघा तुम्ही. माझ्या अजिंक्यला खूप आवडते म्हणून त्याच्या आजीने बाईने भेळ आणली त्याच्यासाठी. तर आता तुम्हाला त्या सगळं दाखवलेलंच आहे की गाव म्हटलं तर गावमधून त्यांचे जे काही नातेवाईक राहतात, जसे भाऊ बहीण आई वडील, त्यांची मुलगी जर माहेरी गेली तर काय ना काय मायेने प्रेमाने देतातच. तसं हे त्यांचं प्रेम आहे जे त्यांनी आम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे. तर त्यासाठी मी सगळ्यांना खूप खूप मनापासून thank you बोलते. तर मंडळी भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर तुम्ही कंटिन्यू राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मी निघते कैरी खायला.